परळी नगर परिषदेमध्ये एका कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली असून या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना दिली आहे. परळी नगर परिषद कार्यालयातील घरकुल विभागातील एक कर्मचारी शासकीय कामकाज करत असताना एका माजी नगरसेवकासह अन्य तीन जणांनी येऊन त्यांच्याशी हुज्जत घातली आणि या कर्मचाऱ्यास जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. अशा प्रकारची फिर्याद या नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी दिली असून या प्रकरणी तीन जण व अन्य अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. दिलेल्या माहितीनुसार नगरपरिषद कर्मचारी फिर्यादी सिद्धार्थ भरत गायकवाड, वय तीस वर्ष, व्यवसाय नोकरी एम एस स्पेशलिस्ट, नगरपरिषद परळी हे शासकीय कामकाज करीत असताना यातील आरोपी यांनी संगनमत करून फिर्यादीस कामकाजाबाबत विचारणा केली व जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच हाताबुक्क्याने मारहाण करून शासकीय कामात अडथळा आणला म्हणून आरोपी अनवर मिश्किन शेख, शेख अजीज इस्माईल, शहाबाज सज्जाद बेग व इतर अनोळखी इसम यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीसनुसार कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच भारतीय न्यायसंहितासह कलम तीन एक आर एस तीन दोन व्ही ए नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू हे करत आहेत.